या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सामूहिक देणगीतून पद्मावती देवीला माहेरची साडी अर्पण करणार. पद्मावती देवीची शुक्रवारी कुंकुमार्चना, व्यंकटेश्वर मंदिरात साडी दर्शन व देणगी दानाची सोय. तिरुपती येथील पद्मावती देवीला यंदा सोलापुरातील पद्मशाली बांधव सामूहिक देणगीतून पुंटिटी पट्टुचिरा अर्थात माहेरची साडी अर्पण करणार आहेत. या निमित्तानं पद्मावती देवीची शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी लोटस मंगल कार्यालयात कुंकुमार्चना तर व्यंकटेश्वर मंदिरात पंधरा ते एकोणीस नोव्हेंबरपर्यंत साडी दर्शन व देणगी दानाची सोय करण्यात आली. अशी माहिती पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सव संस्थेचे संस्थापक जनार्दन कारमपुरी व अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी दिली. तिरुपती नजीकच्या तिरुचानूर येथील श्री पद्मावती देवी मंदिरात सालाबादप्रमाणे नोव्हेंबरमध्ये ब्रह्मोत्सव होणार आहे. या उत्सवात शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी सोलापुरातील पद्मशाली समाजाच्या अनेक जोडपी देवीला माहेरची साडी अर्पण करणार आहेत. याशिवाय कामगार, सामान्य समाज बांधवांच्या सामूहिक देणगीतून एक स्वतंत्र साडी अर्पण करण्यात येणार आहे. या अनुषंगानं शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर संध्याकाळी चार वाजता अशोक चौक, वालचंद कॉलेज समोरील लोटस मंगल कार्यालय इथं पद्मावती देवीची कुंकुम अर्चना करण्यात येणार आहे. त्यानंतर शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर ते एकोणीस नोव्हेंबरपर्यंत दाजीपेठेतील व्यंकटेश्वर मंदिरात साडी दर्शन व देणगीदानाची सोय भक्तगणांसाठी करण्यात आली आहे. या ठिकाणी यथाशक्ती देणगी देण्यासाठी हुंडीची सोय करण्यात आली आहे. यामध्ये भक्तांनी देणगी अर्पण करावी असं आवाहन संस्थेतर्फे करण्यात आलं आहे. दरम्यान सोलापुरातील पद्मशाली बांधव पद्मावती देवीला माहेरची साडी अर्पण करण्यासाठी एकोणीस नोव्हेंबरला तिरुपतीला रवाना होणार आहेत. Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.